Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक इथनं Vacancies आलेल्या आहे. वयोमर्यादा एकवीस ते बेचाळीस वयोवर्षापर्यंत असणार आहे. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे आणि वेतन खूपच चांगलं असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. जसं तुम्ही पाहू शकता, रायगड जिल्हा इथनं मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित Vacancies आलेल्या आहे. लिपिक हुद्द्यासाठी रिक्त पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे आणि ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया तपशिलावर. तर तपशील असा आहे की संकेतस्थळावर अर्ज भरण्यासाठीचा कालावधी चौदा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट असणार आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्हाला पंचवीस ऑगस्टच्या आधी भरायचं आहे आणि नंतरचे जे परीक्षा दिनांक आहे, प्रवेशपत्रिका डाउनलोड आणि कागदपत्रे पडताळणी ह्याची डेट्स तुम्हाला नंतर ऑफिशियल वेबसाईटवरनं कळवली जाईल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ऑनलाईन परीक्षा शुल्क जो आहे तो पाचशे रुपये प्लस जी एस टी आहे, म्हणजे पाचशे नव्वद रुपये. त्यानंतर तुम्ही प्रत्येक वेळेला ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन बघायचं आहे की अपडेट काय आहे, म्हणजे तुम्हाला पर्सनली ते अपडेट नाही कळवणार. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता पदाचे नाव लिपिक आहे, दोनशे रुप दोनशे पद संख्या आहे आणि वयोमर्यादा एकवीस ते बेचाळीस वयोवर्षेपर्यंत आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा किंवा म्हणजे तसेच म्हणजे त्यासोबतच M S C I T आणि शासन मान्यताप्राप्त किमान नव्वद दिवसाचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावे. चौदा ऑगस्ट रोजी उपरोक्त वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त असलेला उमेदवारच अर्ज करण्यास पात्र राहील. वेतन श्रेणी पाहू शकता तुम्ही, खूपच चांगली आहे. निवड कार्यपद्धती कशी असणार आहे, तर ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि इंग्रजी माध्यममध्ये ही परीक्षा होणार आहे. नव्वद मार्कांची ही परीक्षा असणार आहे. नव्वद मिनिटांची कालावधी हा राहील परीक्षा लिहिण्यासाठी. त्यानंतर त्याच्यानंतर कागदपत्रे पडताळणी होणार आहे, मुलाखतही होणार आहे आणि मग तुम्हाला मार्क मिळणार आहे प्रत्येक याचे. म्हणजे फर्स्ट कॅटेगरी कोणत्याही तुमचं एज्युकेशन, त्यानंतर तुमचं टायपिंग, त्याच्यासाठी प्रत्येकी एक एक एज्युकेशन क्वालिफिकेशन एक एक गुण आहे, एकूण पाच गुण असे मिळणार आहे. आणि अंतिम निवड यादी ही शंभर गुणांपैकी ही जाहीर केली जाईल. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता प्रोबेशन पिरियड असणार आहे सहा महिन्याचा, त्याच्यानंतर तुम्हाला फुल पेमेंट सुरू होईल, अटी शर्ती तुम्ही सगळ्या स्वीकारल्या तर. तुम्ही पाहू शकता त्या दरम्यान अठरा हजार चारशे रुपयेपर्यंत पगार असेल. ऑनलाईन परीक्षा शुल्क पाचशे नव्वद रुपये भरायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचे मुद्दे इथे दिलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकतात. आणि जागा मी तुम्हाला म्हटलं आहे ऑफकोर्स रायगड इथे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.